लोकसभा निवडणुकींची घोषणा झाली तेव्हापासूनच हा मतदारसंघ सतत चर्चेत येतोय. याचं कारण म्हणजे भाजपची साथ धरलेले मोहिते पाटील यांना शरद पवारांनी पुन्हा एकदा आपल्या सोबत आणण्यासाठी जे काही व्यूहरचना रचली त्यामध्ये शरद पवार यशस्वी झाले आणि मोहिते पाटील हे आता शरद पवारांच्या खांद्याला खांदा लावून अक्षरशः madha आणि त्यासोबतच पश्चिम महाराष्ट्रात काम करताना दिसत आहेत. आणि याचं कारण म्हणजे धैर्यशील मोहिते पाटील यांना हवी असणारी उमेदवारी, ती उमेदवारी पवारांनी त्यांना देऊ केली आणि यातूनच सुरू झाला संघर्ष पवार विरुद्ध फडणवीस, तेही माढ्यावरून. आता घडलं असं की शरद पवारांनी खेळी केल्यामुळे मोहिते पाटील हे पुन्हा शरद पवारांकडे आले. त्यामुळे फक्त माढ्याचंच नाही तर सोलापुराचंही भाजपचं गणित बिघडलं. यामुळेच कुठेतरी फडणवीस पुन्हा एकदा ऍक्टिव्ह होऊन खास करून सोलापूर आणि madha लोकसभेवरती नजर ठेवून आहेत. आणि या सर्व घडामोडीतच आता कुठेतरी शरद पवारांचं madha जिंकण्याच्या स्वप्नालाच फडणवीस कुठेतरी सुरुंग लावतात की काय असा प्रश्न उपस्थित होतोय. आणि याचं कारण म्हणजे अभिजित पाटील. नेमकं काय घडतंय, शरद पवारांच्या स्वप्नाला फडणवीस सुरुंग कसा लावू पाहतायत, जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी यश प्रकाश वाडेकर, तुम्ही पाहतायत सकाळ. शरद पवार आणि मोहिते पाटील हे गणित पुन्हा जुळलं आणि बेरजेच्या राजकारणातला नवा टप्पा पश्चिम महाराष्ट्रात सुरू झाला. मोहिते पाटलांचं पुन्हा शरद पवारांकडे आल्यामुळे सोलापूरसह माढ्याची ही जागा कुठेतरी पवारांनाच मिळेल असं कुठेतरी दिसू लागलं. पण फडणवीस कसे शांत बसतील, कारण का मोहिते पाटलांनी फडणवीसांची साथ सोडली. आता मोहिते पाटलांच्या विरोधात फडणवीसही आक्रमकपणे मैदानात उतरल्याचं दिसतंय. याचं कारण म्हणजे पवारांनी माढ्यासाठी जे काही बेरजेचं राजकारण केलं त्या बेरजेच्या राजकारणात आता फडणवीसांनीही पुढाकार घेऊन पंढरपूर इथला एक बडा नेता आपल्या गळाला लावायचा प्रयत्न सुरू केला आहे. तर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाला सोलापूर जिल्ह्यात पुन्हा एकदा मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे. शरद पवार यांचे अत्यंत निकटवर्तीय म्हणजे 3 दिवसापूर्वी ज्यांच्यासोबत पवारांनी विठ्ठलाची पूजा केली ते अभिजित पाटील यांच्या विठ्ठल सहकारी कारखान्यावर जप्तीची कारवाई झाल्याने आर्थिक नाकेबंदी झाली आहे. प्रयत्न करूनही त्यातून मार्ग निघत नसल्याचं अखेर अभिजित पाटील यांनी शुक्रवारी रात्री कार्यकर्त्यांची बैठक घेतली. मात्र अद्यापही कोणताही निर्णय घेतला नसल्याचं त्यांनी पुन्हा स्पष्ट केलं. पण त्यानंतर त्यांनी फडणवीसांची भेट घ्यायचं ठरवलं आणि त्या प्रकारे त्यांनी फडणवीसांची भेटही घेतली. लोकसभेला मदत करा, आम्ही कारखान्याला मदत करू असं आश्वासन फडणवीसांकडून अभिजित पाटलांना मिळालंय असं बोललं जातंय. याचा अर्थ काय, तर सहकाराचं असणारं madha आणि सोलापूर जिल्ह्यातलं जाळं, त्यातले अभिजित पाटील हे एक महत्वाचं नाव आहे. विठ्ठल साखर कारखाना हे खूप मतं फिरवू शकतं, त्यामुळेच अभिजित पाटलांना आपल्याकडे ओढण्याचे प्रयत्न फडणवीसांनी केले आहेत. याचा परिणाम असा होऊ शकतो की पंढरपूर या मतदारसंघामधून प्रणिती शिंदे यांना फटका बसण्याची शक्यता आहे. आधीच मराठा आरक्षणावरून कुठेतरी प्रणिती शिंदेविरोधात नाराजीचा सूर हा पंढरपूर तालुक्यात दिसत होता आणि त्यामध्येच आता अभिजित पाटीलही फडणवीसांकडे गेले तर प्रणिती शिंदेंची तिथं नक्कीच अडचण होऊ शकते. आतापर्यंत सोलापूर ही महाविकास आघाडीने जिंकलेली जागा म्हणून असं गृहीत धरण्यात येत होतं, पण आता अभिजित पाटलांनी गिअर बदलला तर नक्कीच माढ्यासह सोलापूरची जागा ही महाविकास आघाडीची धोक्यात येऊ शकते. तर दुसरा डाव टाकलाय फडणवीसांनी, ती म्हणजे धवलसिंह मोहिते पाटलांवरती. धवलसिंह मोहिते पाटील हे काँग्रेसचे सोलापूर जिल्हा अध्यक्ष आणि त्यांनाच कुठेतरी आता आपल्याकडे ओढण्यामध्ये भाजप आणि फडणवीस यशस्वी झाले आहेत. रणजित सिंग नाईक निंबाळकर यांना आपण पाठिंबा देत असल्याचं धवलसिंग मोहिते पाटलांनी कबूल केलं. यावरून असं दिसून येतं की फडणवीसांनी चांगलीच कंबर कसून madha आणि सोलापूर या दोन लोकसभेच्या जागा जिंकण्यासाठी पुन्हा मैदानात उतरले आहेत आणि याचाच परिणाम कुठेतरी पवार जे काही स्वप्न पाहत आहेत, स्वप्न म्हणजे madha जिंकण्याचं आणि त्याचसोबतच मोहिते पाटलांच्या सोबतीने प्रणितीताई शिंदेच्या रूपाने सोलापूरमध्येही महाविकास आघाडीची जागा आणायचा प्रयत्न पवार करू पाहत होते. पण त्यामध्ये आता जवळच्याच कार्यकर्त्याला कुठेतरी फडणवीस आपल्या बाजूने ओढू पाहतायत. कारखाना वाचवण्यासाठी कदाचित अभिजित पाटील तो मार्गही निवडतील असं आत्ता तरी चित्र आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये अभिजित पाटलांचं फडणवीसांसोबत गेले तर madha आणि सोलापूरमध्ये काय घडेल याबाबत तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर कळवा. तुम्ही हा व्हिडिओ यूट्यूबवरती पाहत असाल तर सकाळचं यूट्यूब चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि फेसबुकवरती पाहत असाल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.